Namaste boss, I am Jalindar Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे राशीनपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे, म्हणजे पाच किलोमीटर अंतरावरती आहे. रोहित दादा पवारांच्या मतदारसंघातला हा गट आहे, हे गाव आहे. महत्वाचं म्हणजे हे गाव एकेकाळी असं होतं मित्रांनो, या ठिकाणी लोक म्हणायची दोन लाखांनी एकर आहे का, पाच लाखांनी एकर आहे का, लोक अक्षरशः फुकट क्षेत्र लोकांना मागायची. तर पवार साहेबांनी ज्या ठिकाणी इथं एंट्री मारली त्या राशींचं मित्रांनो पवार साहेबांनी सोनं केलं. आणि अशा या राशींमध्ये आताच्या मित्रांनो तुम्ही बघितलं तर अशी डेव्हलपमेंट आहे, मोठे मोठे प्रशस्त रोड, मोठे मोठे पाण्याची सोय आणि या ठिकाणी हिरवीगार शेती आहे, मोठे डांबरी आहेत आणि पाणी बघायला गेला तर तुम्हाला पाणी आपल्या जवळच आहे. म्हणजे राशींचं सोनं करून ठेवलंय. आणि अशा या राशींमध्ये तुम्हाला क्षेत्र घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला असंख्य रेट मोजावं लागेल. बारामती जेवढी आहे तेवढ्याच पट्टीमध्ये रेट इकडे मित्रांनो चाललेले आहेत. भिगवण ते राशीन ह्या रोडला तुम्ही चालला तर एक काळ असा होता की रोडला तुमचा रेट दहा लाख रुपये प्रति एकर होता. पण मित्रांनो तुम्ही आता जर बघायला गेला तर त्याचा रेट एक कोटी रुपये तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि हे सत्य आहे, एकच वादा आपला वादा. तुम्ही येऊ शकता, चेक करू शकता. या राशीन गावामध्ये अंबाबाईचं या ठिकाणी वास्तव्य आहे. इथून जर तुम्हाला बघायला गेलं तर अष्टविनायकपैकी सिद्धटेक गाव हे अगदी जवळ अंतरावरती आहे. एक काळ असा होता की तुम्हाला नुसती कुसळ दिसायची, नुसतं जिरायत पट्टा दिसायचा, पण आता सगळीकडे हरित क्रांती आहे. सुंदर राशीन, हरित क्रांती राशीन असं हे राशीन होऊन बसलेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही येऊ शकता आणि राशीनकर होऊ शकता. क्षेत्र आहे टोटली वीस एकर आणि वीस एकर टोटली जिरायत आहे. आणि या जिरायत क्षेत्राच्या समोर मोठा शिवचा रस्ता आहे आणि याच्या शेजारी लागून इरिगेशनचा रस्ता मोठा आहे, त्यालाच लागून म्हणजे शिवचा रस्ता विथ इरिगेशनचा रस्ता आणि त्याला टच आहे मोठा कॅनल. आणि ते हा कॅनल मोठा आहे, ह्या कॅनलला सारखं पाणी असतं. म्हणजे तुम्ही ही शेती वीस एकराची त्या कॅनलच्या माध्यमातून हिरवीगार करू शकता, बागायत करू शकता. आपल्या समोर आहे असा मोठा प्रशस्त डांबरी. आणि तर तुम्हाला ही समोरची डिमार्केशन सरळ सरळ गेलो असं आपण आता माझं तोंड झालेलं आहे पश्चिम दिशेला आणि एकदम डिमार्केशननी पुढे पुढे जर गेलो आपण असे तर आला आहे. जिथपर्यंत तुम्हाला क्षेत्र दिसतंय तिथपर्यंत जो एक लास्टिंगला खांब आहे मोठा एम एस सी बीचा, तिथपर्यंत आपला खांब कुकडी कॅनलच्या समोर आपलं क्षेत्र आहे. म्हणजे कॅनल टच शेती आपली आहे, बागायत होणारी शेती, फुल बागायत होणारी शेती. तुमचं आयुष्य या ठिकाणी हिरवगार होऊ शकतं, तुमचं कुटुंब या ठिकाणी हिरवगार होऊ शकतं. आणि शेजारी बघायला गेलं तर अशी लोकवस्ती पण आहे, तुम्ही बघू शकता मोठे मोठे लोकांची घरं आहेत. इथं तुम्ही एखादा छोटा शेतकरी ठेवला तरी तुमची या ठिकाणी शेती वीस एकर मेंटेन होऊ शकते आणि तुम्ही एकदम उच्च उच्च प्रतीचे एकदम उत्कृष्ट प्रकारचे शेतकरी होऊ शकता. भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये मित्रांनो तुम्हाला आज खऱ्या अर्थाने शेती घेण्याची गरज आहे. म्हणजे प्रत्येकाने शेती घ्यावी, पण तुम्ही असे दहा गुंठे वीस गुंठे कलेक्टर येणे बिगर येणे घेण्यापेक्षा तुमची आयुष्यभराची कमाई शेतीमध्ये लावा. तुम्हाला शेती घेतली म्हणजे तुम्ही शेतकरी झाला, तुम्ही भारताचे नागरिक झाला असं गृहीत धरता येईल. मग एक दिवस मित्रांनो असा दिवस येईल की ह्या आपल्या भारत देशावरती शेतकऱ्यांचं राज्य असेल आणि जे शेतकरी आहेत त्यांची मित्रांनो खरोखर सोनं होऊन जाईल. त्याच्यामुळं आपला हा देश खऱ्या अर्थाने भारतीय इतर देशांमध्ये आपल्या भारताची ओळख ही कृषीप्रधान देश आहे अशी ओळखली जाते. म्हणून तुम्ही आताच वेळ आहे रे, शेती स्वस्त आहे, तर तुम्ही लवकरात लवकर या आणि आपल्या क्षेत्राचे मालक व्हा. एकच वादा, आपला वादा. टेबल प्लॉट आहे, चढ उतार कसला प्रकारचा नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे कॅनॉल टच आहे. आपल्या शेतीच्या आसपास अशा प्रकारे मोठा बागायचा वर्ग आहे, म्हणजे आपली पण शेती अशा प्रकारे हिरवीगार चमकू शकते. हा फुले चौक या ठिकाणी आहे आणि हे राशीन गावातलं दृश्य आहे. राशीन गाव खऱ्या अर्थानं ही जगदंबा माता या ठिकाणी वास्तव्य करते. श्री जगदंबा देवीचं या ठिकाणी प्रवेशद्वार आहे. आपल्या समोर तुम्ही पाहताय सोलापूर एकशे ऐंशी किलोमीटर, पुणे एकशे चौतीस किलोमीटर, बारामती बावन्न kilometre, one and only Bhigwan सव्वीस किलोमीटर. जमीन आहे टोटली वीस एकर आणि वीस एकर ही अशा प्रकारे वीस एकराला मोठा असा प्रशस्त डांबरी आहे. शेती सुंदर आहे आणि हे डांबरीला आहे. अतिशय प्राईम लोकेशन आहे. डांबरीला हा मोठा एक पन्नास ते साठ फुटाचा फ्रंट आहे आणि आतमध्ये गेलो तर तुम्हाला अशा प्रकारे मोठी शेती तुम्हाला बघायला मिळेल. याचा रेट आहे ओन अँड ओनली फक्त मित्रांनो तेरा लाख रुपये एकर. तेरा लाखामध्ये तुम्हाला मिळते राशीनमध्ये. राशीनकर व्हायचं असेल तर तुम्हाला तेरा लाखामध्ये मिळते पर एकर. मग कशाला करता फिकर? आपला वादा न्यूज चॅनल आहे एक नंबर. एकच वादा, आपला वादा. आपल्या समोर आहे आपल्या क्षेत्राच्या अगदी शंभर फुटावरती अशा पद्धतीने मोठा कॅनल आहे आणि हा कुकडी कॅनल आहे. याचा विस्तार भरपूर मोठा आहे. दर महिन्याला या कॅनलला पाणी सुटतं आणि अशा पद्धतीने या कॅनलच्या माध्यमातून एक मोठा श मोठा तलाव आहे. या तलावामध्ये पाणी जातं आणि त्या तलावातून या ठिकाणचे असंख्य शेतकरी पाणी उचलतात आणि आणि त्या पद्धतीने आपली शेती लोक हिरवीगार करतात. असा मोठा कॅनल आहे, कुकडी कॅनल आहे आणि हा आपल्या क्षेत्राच्या अगदी शंभर फुटावरती आहे.